नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. कापूस भावामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव, cotton market rate today. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट भिवापूर असेल, नागपूर असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, उमरेड असेल, घाटंजी असेल, पारशिवनी असेल, या सर्व ठिकाणचा आजचा महत्त्वाचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी कापूस बाजार किती मिळत आहे बाजारभाव, तसेच आवक कुठल्या ठिकाणी किती आहे, तसेच येत्या काही दिवसामध्ये कापसाला बाजारभाव कसा असणार आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनल जर नवीन असाल तर रोजचे कापूस बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघूया आज पहिलं मार्केट जे आहे त्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सावनेर मार्केट 625 क्विंटल आवक आली आहे. 7300 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर कापूस मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सावनेर कापूस मार्केटमध्ये 7300, 7400. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मार्केट 205 क्विंटल आवकची आली आहे. 7500 ते 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव त्या ठिकाणी आहे. परभणी 190 क्विंटल आवक आली आहे. 7500 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव परभणी या शहरामध्ये आहे. सरासरी दर परभणीमध्ये 75 ते 80 रुपये. त्यानंतर हिंगणघाट 2000 क्विंटलची आवक आली आहे. 7600 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे अमरावती या ठिकाणी 105 क्विंटल आवक आली आहे. 7700 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. त्यानंतर इतर ठिकाणचा महत्त्वाचा बाजारभाव जर विचार केला तर मनवतमध्ये सुद्धा 7800, 7900 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील टॉप काही शहरातील आजचा कापूस बाजारभाव बघूया. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव 7600, 7700, 7800 आहे. अमरावती 800, सावनेर 7400, उमरेड 7600, परभणी 7900, हिंगणघाट 8000, वर्धा 7900, सिंधी सेलू 7830 रुपये हे सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजारावरचे लेटेस्ट व्हिडिओ जाणून घेण्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.